देशभरामध्ये Congress ची जय हिंद यात्रा निघणार आहे. वीस ते तीस मे दरम्यान यात्रेचं आयोजन करण्यात आले. देशभरामध्ये पंधरा ठिकाणी जय हिंद यात्रा निघणार आहे. देशभरामध्ये Congress ची जय हिंद यात्रा काढली जाणार आहे. वीस ते तीस मे दरम्यान हे यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊया. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, Congress ची जय हिंद यात्रा निघणार आहे, सविस्तर.
तेजस, आपण बघू शकतो की भारतीय जनता पक्षाने जे आहे ऑपरेशन सिंदूर नंतर तिरंगा यात्रा काढली होती. त्यानंतर आता जे आहे पुन्हा एकदा जय हिंद यात्रा काढण्यात येत आहे Congress पक्षातर्फे. देशामध्ये संपूर्ण देशात पंधरा ठिकाणी ही यात्रा जी आहे ती काढण्यात येणार आहे. पण खरं पाहायला गेलं तर हे कुठेतरी आता पॉलिटिकल मायलेज वाढवण्याचं देखील काम जे आहे ते देखील दिसून येत आहे. पण त्यापूर्वी Congress च्या यात्रेमध्ये संपूर्ण राज्यभरातून जे आहेत ते देखील नागरिक जे आहेत किंवा युवा युवा Congress चे पदाधिकारी असतील ते देखील समाविष्ट होणार अशी माहिती आहे. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.